दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. अत्यंत आनंदाची बातमी अशी आहे की सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं जे उजनी धरण आहे ते आज सकाळी सव्वा नऊ वाजल्यापासून उपयुक्त पाणी पातळीत भरण्यास सुरुवात झालेली आहे. धरणामधला एकूण पाणीसाठा जो आहे तो त्रेसष्ट पॉईंट त्र्याहत्तर टी एम सी इतका झालेला आहे आणि उपयुक्त पाणी यातलं शून्य पॉईंट सात टी एम सी इतकं आहे. दौंड जवळून मिसळणारी उजनीमधली जी आवक आहे ती आता वाढली आहे, ती एक लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे सदतीस क्युसेक इतकी झाली आहे. यामध्ये आणखीन वाढ अपेक्षित आहे. इंद्रायणी नदीला पूर आलेला आहे, त्यामुळे ते जे पाणी आहे ते सगळं दौंड जाऊन उजनी धरणामध्येच मिसळणार आहे. घाटमाथा परिसर असेल, भीमा खोरे असेल, ह्या भागामध्ये जोरदार पाऊस हा झालेला आहे. दरम्यान आजही खडकवासला धरण असेल किंवा क-, कासारसाई धरण, मुळशी या सर्व ह्याच्यातून पाणी सोडलं, धरणांमधून पाणी सोडलं जातं आहे. याचा फायदा उजनीला होताना दिसतोय. वडळी प्रकल्पातून सुद्धा पाणी सोडण्यात आलेलं आहे. उजनीमध्ये येणारी आवक ही येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात वाढून धरण झपाट्याने वधारणार आहे. हे धरण जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये मृतसाठ्यामध्ये गेलं होतं. मागील वर्षी दोन हजार तेवीसला पावसाळा हंगामामध्ये कमी पाऊस झाल्यामुळे उजनी साठ पॉईंट सहासष्ट टक्के इतकंच भरू शकलं होतं आणि त्याचवेळी लाभक्षेत्रात म्हणजे सोलापूर जिल्ह्यातही पाऊस कमी असल्यामुळे सतत कालवा आणि नदीवाटे पाणी सोडावं लागलं. त्यामुळे जानेवारी दोन हजार चोवीसला धरण मृत पातळीत गेलं होतं. आता सात महिन्यानंतर त्याचा प्रवास पुन्हा उपयुक्त पाणी पातळीत सुरू झालेला आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.